आगामी निवडणुका महायुती म्हणूनच लढणार, मंत्री शंभूराज देसाईंनी हे वक्तव्य केलंय. भाजप स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था लढवणार याविषयी आधीच वरिष्ठ तीनही नेत्यांनी ज्या ठिकाणी महायुती निवडणुका लढवू शकतील त्या ठिकाणी महायुती म्हणून निवडणूक लढली जाईल. काही ठिकाणी स्थानिक आघाडी आहे त्या ठिकाणी देखील वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेऊ. सध्या तरी आगामी येणाऱ्या सर्व निवडणुका महायुती म्हणूनच लढवणार आहे. संजय राऊत यांच्या विधानाकडे आम्ही गांभीर्यानं बघत नाही असं शंभूराज देसाईंनी म्हटलंय.
ज्या ज्या ठिकाणी महायुती करणं शक्य आहे त्या त्या ठिकाणी महायुती करून आम्ही लढू आणि ज्या ठिकाणी स्थानिक आघाड्या असतात त्या स्थानिक आघाड्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपापल्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून त्या प्राप्त परिस्थितीनुसार निर्णय घेऊ, अशा पद्धतीची तिन्ही पक्षांची भूमिका आहे. आत्ता तरी आम्ही सगळेजण येणाऱ्या महापालिका असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुती म्हणूनच लढवण्याच्या पद्धतीनं आम्ही काम करत आहोत.